नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत जे परीक्षा महिला व बालविकास परीक्षेचं हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहे, वेळापत्रक आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. यामधील जो महत्वाचा विषय आहे सामान्य ज्ञान, ज्याला आपण जी के किंवा जी एस म्हणतो, टी सी एस पॅटर्ननुसार कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारले जाणार आहेत, महत्वाचे टॉपिक कोणते आहेत, नेमका अभ्यास मराठी सामान्य ज्ञान या विषयाचा कोणकोणत्या टॉपिकचा समावेश असणार आहे, याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघणे गरजेचं आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. तसं ठीक आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये जे विद्यार्थ्यांकरिता शेवटचे दिवस राहिलेले आहेत त्याकरिता आपण fast track revision batch start केलेली आहे, लॉन्च केलेली आहे महिला व बाल विकास परीक्षेची. यामध्ये तुम्हाला सर्व विषयासहित लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहे. त्यासोबतच सर्वात महत्वाची शेवटच्या दिवसामध्ये ज्या टेस्ट सिरीज सॉल्व्ह करणे गरजेचं आहे, त्यासोबतच तुम्हाला ई बुक स्वरूपामध्ये नोट्स महत्वाच्या विषयाच्या उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या बॅचची जी फी आहे अगदी कमी शुल्कामध्ये ठेवण्यात आलेली आहे. तुमची पाचशे पंचावन्न रुपयामध्ये एक्झाम होईपर्यंत एक्झाम होईपर्यंत तुम्हाला व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपला जास्त वेळ न घेता जे महत्वाचे तुम्हाला सिलेबस दिलेला आहे त्यामध्ये बघा परी ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप काय दिलेलं आहे. यामध्ये संगणक आधारित परीक्षेमध्ये परीक्षेद्वारे घेण्यात येणाऱ्या ऑनलाईन परीक्षा प्रश्नपत्रिका या मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेमध्ये असणार आहेत. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या घेण्यात येणार आहे. आपण एकदा सिलेबस बघूया आणि नंतर तुम्हाला महत्वाचे टॉपिक लगेच सांगण्यात येणार आहेत. यामध्ये बघा बहुपर्यायी स्वरूपात प्रश्नपत्रिकेत प्रत्येक प्रश्नास दोन गुण ठेवण्यात आलेले आहेत. यामध्ये काय काय दिलेलं आहे यांनी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या विषयावरील प्रश्नाकरिता प्रत्येकी पन्नास गुणांची प्रमाणे एकूण दोनशे गुणांची परीक्षा घेण्यात येणार आहे. म्हणजे पंचवीस प्रश्न असणार आहेत, एका प्रश्नाला दोन गुण म्हणजे पन्नास प्रश्न एका विषयाचे, पन्नास चूक दोनशे, बरोबर आहे. दोनशे गुणांची परीक्षा तुमची घेतली जाणार. सर्वात महत्वाचं या मध्ये शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागांतर्गत जो निर्णय प्रसिद्ध झाला त्यानुसार गुणवत्ता यादीमध्ये उमेदवारांचा अंतर्भाव समावेश होण्याकरिता तुम्हाला किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे गरजेचं आहे. म्हणजे दोनशे पैकी तुम्हाला नव्वद मार्क मिळवणे गरजेचं आहे, त्यावेळेस तुमचं गुणवत्ता यादीमध्ये नाव येणार आहे. यामध्ये बघा कालावधी दिलेला आहे, वेगवेगळ्या वेगवेगळ्या पदाकरिता ही परीक्षा कंडक्ट करण्यात येणार आहे. संरक्षण अधिकारी असेल किंवा परीक्षिका अधिकारी आहे, गट क, त्यानंतर वरिष्ठ लिपिक, संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क, या सर्व पेपर तुमचे दोनशे मार्काकरिता हा घेण्यात येणार आहे आणि एकशे वीस मिनिटाचा कालावधी असणार आहे. काही जर पद जर सोडले तर बाकी तुम्हाला एकशे वीस मिनिटाचा दोन तासाचा कालावधी देण्यात येणार आहे. आपण आता डिटेलमध्ये बघूया सामान्य ज्ञान विषयाचा टॉपिक. सर्वात महत्वाचा जो विषय आहे, फास्ट सिलेबस आहे, यामध्ये तुमचा सामान्य ज्ञान, ज्याला तुम्ही जीके किंवा जीएस म्हणता, पंचवीस प्रश्न असणार आहेत पन्नास गुणांकरिता. आता पहिला आहे तुमचा आधुनिक भारताचा इतिहास, यावरचे प्रश्न विचारले जातात. सर्वात महत्वाची जी गोष्ट आहे, आनंदाची बातमी आहे विद्यार्थ्यांकरिता, काल जो पेपर झालेला आहे एमपीएससी ग्रुप बी चा, यामध्ये आपण जे घेतलेले आहेत सामान्य ज्ञान विषयाचे किंवा चालू घडामोडी विषयाचे जशाच तसे प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहेत. आपण त्याबद्दल माहिती देणार आहोत तुम्हाला नंतर. त्यानंतर विषय आहे भूगोल, महाराष्ट्राचा भूगोल तुम्हाला विचारण्यात येणार आहे, त्यावरती पाच प्रश्न. तिसरा आहे राज्यघटना, भारतीय राज्यघटना, अत्यंत सोपे प्रश्न आहेत. त्यानंतर तुमचे चालू घडामोडी वरचे, चालू घडामोडीमध्ये प्रादेशिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय लेवलचे प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर एक ते दोन प्रश्न बेसिक सायन्स, सामान्य विज्ञान आणि इकॉनॉमिक्स रिलेटेड चालू घडामोडी संदर्भातच प्रश्न यामध्ये विचारले जाणार. तुम्हाला आता आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये महत्वाचे ज्या गव्हर्नर आहेत किंवा व्हाईसरॉय आहेत त्यांच्या संदर्भात माहिती कलेक्ट करणे गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला पीवायक्यू आणि एमसीक्यू सॉल्व्ह करायचे आहे शेवटच्या याच्यामध्ये. महत्वाचे समाज सुधारक ज्या संस्था यांनी स्थापन केलेल्या आहेत किंवा वृत्तपत्र आहेत, पहिलं असेल महत्वाचे वृत्तपत्र, ते कधी स्थापन झालेले, कधी सुरू झालेले आहेत, त्याचा उद्देश काय होता, संस्थेचा उद्देश, त्यांच्या शाखा कुठे स्थापन झाल्या होत्या, त्याचे सदस्य कोण कोण होते, ते पण तुम्हाला सणावळ्या वगैरे थोडंसं साल वगैरे पाठ करणे गरजेचं आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या भूगोलवरती तुम्हाला पाच ते सहा प्रश्न विचारले जाणार आहेत. यामध्ये स्थान विस्तार सीमा असेल, लोकसंख्या दोन हजार एक अकरा नुसार करून जायचं आहे डिटेलमध्ये. त्यानंतर मृदा मृदेचे प्रकार असेल, जलसिंचन, त्यानंतर खनिज संपत्ती आहे, पर्यटन, पर्यटनावरती आणि जिल्हा विशेषांक म्हणजे छत्तीस जिल्ह्याचा थोडक्यात तुम्हाला माहिती असायला पाहिजे. यामध्ये डोंगर असतील, नद्या असतील, नदी प्रणाली भाग एक आपण बघितलेला आहे. पूर्व वाहिनी नद्या, पश्चिम वाहिनी नद्या, दक्षिण वाहिनी नद्या कोणत्या आहेत, त्याच्या उपनद्या कोणत्या आहेत, सर्वात मोठी नदी कोणती आहे, त्याचं लांब पात्र काय असणार आहे लांबीनुसार वगैरे, ते आपण पाठ करणे गरजेचं आहे. शिखरे पहिले तीन माहिती पाहिजे, सर्वात जास्त उंचीचे, सर्वात कमी उंचीचे कोणत्या पर्वतरांगेमध्ये आहेत किंवा कोणत्या पर्वतरांगेमुळे डोंगररांगेमुळे कोणत्या दोन नद्यांचं विभाजन झालेलं आहे, त्या डावीकडून मिळणारी नदी, उजवीकडून मिळणाऱ्या उपनद्या, यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार. त्यानंतर राज्यघटनेमध्ये बेसिक मूलभूत वैशिष्ट्य राज्यघटनेची, त्यानंतर मूलभूत हक्क असतील, मूलभूत कर्तव्य, मार्गदर्शक तत्वे आणि महत्वाच्या संस्था बिगर घटनात्मक असतील किंवा घटनात्मक संस्था आणि जे कलम आहेत मुख्यमंत्री संदर्भात असेल, राज्यपाल, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, विधानसभा, विधान परिषद असेल, राज्यपाल असेल किंवा लोकसभा, राज्य राज्यसभा या संदर्भात तुम्हाला ज्या तरतुदी करण्यात आलेल्या राज्यघटनेमध्ये त्याविषयी माहिती असणं गरजेचं आहे. राहिला विषय चालू घडामोडी आपण डेली क्लास घेतलेला आहे. आतापर्यंत पन्नास ते साठ क्लास झालेले आहेत, ते तुम्हाला युट्यूबला पण अवेलेबल असणार आहेत, ते तुम्ही बघू शकता रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये किंवा इथून पुढचे जे लेक्चर आहे तीन वाजताचे ते पण तुम्हाला डेली आपण चालू करणार आहोत मॅरेथॉन स्वरूपामध्ये. ओके, तुमचा जास्तीत जास्त सराव होणे आणि मार्क पडणे हा एकमेव आपला अकॅडमीचा उद्देश असणार आहे. यामध्ये तुम्हाला आता मागच्या एक वर्षापूर्वीच्या चालू घडामोडी विचारल्या जाणार आहेत. पाच ते सात प्रश्न असणार आहेत, महत्वाचे आहेत, एक एक मार्क परीक्षेकरिता, कारण बहात्तर जागा आहेत. परीक्षिका अधिकारी, संरक्षण अधिकारी असेल सत्तावन्न जागा, कॉम्पिटिशन जास्त आहे, फॉर्म पण जास्त आलेले आहेत, कारण शिफ्टनुसारच आपल्याला त्या संदर्भात माहिती मिळालेली आहे. समजू शकतो, कारण आपण पूर्ण विषय बघितलेले आहेत, कोणते सामान्य ज्ञान विषयामध्ये महत्वाचे घटक आहेत. आता डिटेलमध्ये जे क्लासमध्ये आपण शिकवलेलं आहे त्यासोबतच पीवायक्यू घेतलेले आहेत, एमसीक्यू घेतलेले आहेत. त्याकरिता तुम्हाला जो शेवटचे कालावधी राहिलेला आहे फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचचा त्यामध्ये पण कव्हर करून दिला जाणार आहे. यामध्ये ज्या परीक्षा आहेत महिला बाल विकास झाल्यानंतर आयसीडीएस अंगणवाडी सुपरवायझरची होणार आहे याच महिन्यामध्ये. त्यानंतर समाज कल्याण पुढच्या महिन्यामध्ये मार्च आणि आदिवासी विभाग भरती जे आता तीनच पदाची परीक्षा सोळा जानेवारी रोजी झालेली आहे, उरलेल्या पदाची पण परीक्षा येणाऱ्या कालावधीमध्ये याचा पण टाइम टेबल येणार आहे. यापैकी कोणतीही तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सर्व विषयासहित अवेलेबल असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. यामध्ये सेम वैशिष्ट्य असणार आहे, टेस्ट सिरीज अवेलेबल असेल, P Y Q topic wise M C Q पण घेतले जाणार आहेत. अगदी कमी शुल्कामध्ये पाचशे पंचावन्न रुपयामध्ये तुम्हाला वन मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. आणि बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे, किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे ऍपची, ऍप डाउनलोड करू शकता, ऍप मधून तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. ओके, ऑल the best सर्व विद्यार्थ्यांना. डबल ओ अकॅडमी मार्फत तुम्हाला चांगले मार्क पडो आणि त्याकरिता आता आपलं नशीब तर आहे, परंतु सर्वात महत्वाचं तुम्ही आतापर्यंत जो अभ्यास केलेला आहे जाहिरात आली तेव्हापासून किंवा अगोदर पण अभ्यास करत असाल, सर्व तुम्हाला दोन तासामध्ये ते सादर करायचं आहे. कारण तर हेच दोन तास तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कलाटणी देणारे असणार आहेत, तुमचं आयुष्य बदलणार आहे. ठीक आहे, यामध्ये जर कमी मार्क पडले तर दुसऱ्या परीक्षेत समाज कल्याण असेल, अंगणवाडी, कोणत्याही परीक्षेमध्ये तुमचं सिलेक्शन होणे गरजेचं आहे. दोन हजार पंचवीस हे शेवटचं वर्ष असणार आहे, कारण दोन हजार सव्वीस पासून सर्व परीक्षा सरळ सेवा भरती एमपीएससी मार्फत कंडक्ट केली जाणार, कारण त्याचा जी आर पण आलेला आहे. तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना आपण सांगितलेले अपडेट, हा शेवटचा गोल्डन चान्स आहे तुमच्याकरिता, त्यामुळे जास्तीत जास्त आता शेवटचे दिवस आहेत, छान प्रकारे अभ्यास करा. काही अडचण असेल अकॅडमीशी संपर्क करायचा आहे, तुमचं संपूर्ण शंकेचं निरसन केलं जाणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.